बातमी कोकणातल्या राजकारणाची आहे. RajanSalvi ठाकरे गटात जाणार अशा चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र या सगळ्या चर्चा RajanSalvi यांनी फेटाळून लावलेल्या आहेत. त्यांनी नेमकं काय म्हटलंय आपण सविस्तर पाहूया. तर RajanSalvi भाजपत जाणार अशा चर्चा गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सुरू होत्या. मात्र या सर्व चर्चा खोट्या असल्याचं आता RajanSalvi यांनी स्पष्ट केलेलं आहे. मी शिवसैनिक आहे आणि मी याच ठाकरे गटातच कायम राहणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख आहे. आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
तर या सर्व चर्चांना आता साळवींनी पूर्णविराम दिलेला आहे आणि साळवींच्या भूमिकेवर खासदार संजय राऊत यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
राजन साळवींविषयी म्हणा, ते कडवट शिवसैनिक आहेत, आमदार राहिलेत 3 ते 4 वेळा आणि माझं त्यांचं बोलणं झालं तेव्हा त्यांनी त्यांच्या मनातली खंत नक्की व्यक्त केली, ती स्थानिक पातळीवरची होती. माननीय उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलतायत.